बरं, अजितदादांनी एक मोठं वक्तव्य केलं की नाशिकला पालकमंत्री नाही, मीच पालकमंत्री आहे असं समजा. नाशिकच्या
आणि खरा पालकमंत्री या राज्याचा देवेंद्र फडणवीस आहे आणि त्याच्यानंतर जर कोणी पालकमंत्री म्हणतात स्वतःला, त्यांची बी काही चूक नाही आहे, कारण मंत्री हा मंत्री आहेत, त्यांचे त्यांच्या खात्याचे ते मंत्रीच आहेत ना, पालकच आहेत ना. पण या राज्याचा पालकमंत्री जर कोण असेल तर देवेंद्र फडणवीस.
दादा, अंबडमध्ये भाजपच्या विरोधात सर्वच पक्ष एकवटलेले आहेत, त्याबद्दल काय सांगाल?
तरी काही फरक पडणार नाही. मी काल अंबडला जाऊन आलो, प्रचार सभेला अंबडला जाऊन आलो, शंभर टक्के त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा विजय होणार आहे.
पण भाजपकडून अनेक ठिकाणी पैसे वाटले जात असल्याचा आरोप जो आहे तो अं, होताना दिसतोय.
हे बघा, आतापर्यंतच्या इतिहासात भारतीय जनता पार्टीनं कोणत्याही निवडणूक प्रचारात किंवा निवडणुकीमध्ये पैसे वाटलेले नाही. आमच्यावर आतापर्यंत कुठल्याही प्रकारची केस किंवा साधं ॲप्लिकेशन सुद्धा आलेलं नाही. त्यामुळं जे कोणी निव्वळ तोंडाने आरोप करत असेल तर ते निवडणुकीमधली हार व्हायची शक्यता आहे, म्हणून दुसरा आरोप करून जिंकण्याच्या स्थितीत आपण येऊ शकतो का, यासाठी केलेले ते आरोप आहे.